अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हाला असं कधी झालंय का? रात्री झोपेत शरीराला झटके का लागतात? अचानक खाली पडल्यासारखं का वाटतं? दचकतो आपण, घाबरून आपण डोळे उघडतो, क्षणभर हृदय धडधड उडतं, मन दचकून जागं होतं. मग आणि विचार येतो, हे का होतं? हा काही संकेत तर नाही ना? ही झोपेतली हालचाल असते की काहीतरी गूढ संकेत? आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत या मागचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य. रात्री झोप घेताना अचानक झटका लागतो. कधी वाटतं जणू आपण कुठून तरी पडतोय, कधी श्वास अडतो, कधी मन दचकून जागं होतं. शरीर शुद्ध आहे, मन भक्तिभावाने भरलेलं आहे, तरीही असं का होतं? हे केवळ एक वैज्ञानिक अपघात आहे की यामागे दत्तगुरूंचा अदृश्य संदेश आहे? झोप एक आध्यात्मिक अवस्था. झोप ही केवळ विश्रांती नाही, ती एक सूक्ष्म यात्रा आहे. रात्री झोपताना आपला सूक्ष्म देह शरीरातून काही काळासाठी बाहेर पडतो. तो अनुभवाच्या पातळीवर इतर लोकांच्या विचारांच्या, चैतन्याच्या संपर्कात येतो. दत्तगुरूचं वचन, जेव्हा शरीर शांत असतं तेव्हा आत्मा शिकतो. अशा वेळी आपल्याला दिसणारे स्वप्न, जाणवणारी हालचाल आणि अचानक आलेले झटके हे सिग्नल असतात. झटका म्हणजे सावधान, गुरूंचा संकेत. दत्तगुरू आपल्या मार्गावर चालणाऱ्या शिष्याला झोपेतही जाणवतात. जेव्हा माणूस चुकीच्या विचारात, चुकीच्या सवयींमध्ये अडकतो, गुरु सूक्ष्म रूपानं त्याला झटका देतात. जागा हो. हा झटका एखाद्या अदृश्य धक्क्याप्रमाणे असतो. खाली पडल्यासारखं वाटतं. गर्वाचा, मोहाचा किंवा अहंकाराचा अंतरंगातून निघणारा अनुभव. शरीराला झटका बसणं दत्तगुरूंचं सावध राहा हे इशारा देणं. दत्तगुरूंचा मौनातील संवाद. दत्तगुरू शब्दात फारसं बोलत नाहीत, ते अनुभव देतात. झोपेत मिळणारे हे झटके हे फक्त जैविक क्रिया नसून माझ्या जीवनात काही बदल हवा आहे, मन निर्मळ करा, स्वभावावर काम करा, अशा सूचनांचा एक सूक्ष्म संदेश असतो. काही वेळा झोपेत जागं होणं म्हणजे दत्तगुरू सांगत असतात, उठा आणि माझं नाम घ्या, कारण काही क्षण महत्त्वाचे आहेत. अनुभवातून मिळणारा बोध. अनेक स्वामी भक्त सांगतात की त्यांनी अशा झटक्यानंतर लगेचच नामस्मरण सुरू केले आणि त्यांना समाधान, शांतता, अश्रू किंवा दत्तगुरूंचं रूपही दिसलं. म्हणूनच झोपेत झटका आल्यावर घाबरू नका. त्यावेळी डोळे मिटा आणि जपा ओम श्री गुरुदेव दत्त. तो झटका म्हणजे संकट नव्हे, तो जागृतीचा क्षण असतो.
काय करावं दत्तगुरूंच्या मार्गदर्शनाने? झोपण्याआधी दत्तगुरूंचं नामस्मरण करा. ओम श्री गुरुदेव दत्त 108 वेळा म्हणा. झोपताना नकारात्मक विचार टाळा. आजचा दिवस तुझा गुरुदेव असं मनात म्हणा. रात्री अचानक झटका लागला तर घाबरू नका. शांतपणे गुरूंचा जप करा. त्या क्षणाला दुर्लक्ष करू नका, कारण तोच तुमचं आयुष्य बदलणारा क्षण ठरू शकतो. संतांचा आध्यात्मिक दृष्टिकोन. काही संतांच्या म्हणण्यानुसार झोप हा एक अर्धमृत्यूचा अनुभव असतो. झोपेत माणूस सूक्ष्म पातळीवर प्रवेश करतो. अचानक येणारा झटका किंवा दचकणं सूक्ष्मदेहाचं शरीरात परत येणं असंही काही श्रद्धानुसार मानलं जातं. स्वामी समर्थ, दत्तगुरू आणि संत गजानन महाराज यांच्या शिकवणीत सांगितलं जातं की झोपेतही मन आणि शरीर शुद्ध असावं, तेव्हाच आत्मा शांत होतो. त्यामुळे काही वेळा दचकणं, झटके हेही शरीरातील दोष निघून जाण्याचे संकेत असू शकतात. zopet dachakane टाळण्यासाठी झोपेच्या 1 तास आधी मोबाईल, TV बंद करा. झोपण्याआधी ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ चा जप करा. कॅफिन टाळा, विशेषतः रात्रीच्या जेवणानंतर. हलका व्यायाम किंवा चालणं करा. श्वसनाचे व्यायाम करा, अनुलोम विलोम. गुरु नेहमी आपल्याजवळ असतो, फक्त तो आवाज करत नाही, तो अनुभव देतो. त्यांचे झटके हे राग नसून जागवणं असतं, दणका नव्हे तर शिकवण असते. म्हणूनच झोपेत बसणारा झटका हा दत्तगुरूंचा स्पर्श असतो. सावध हो, जागा हो, माझ्या मार्गावर ये हे सांगणारा. कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.